ओम नमो पार्वती पते नमः. ओम उमाशंकराय नमः. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये महाशिवरात्रीबद्दल भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांच्या पौराणिक कथा पाहणार आहोत. तर व्हिडिओ थोडा मोठा असला तरी पूर्ण पहा, तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित आणि सविस्तर समजेल. तर व्हिडिओ पाहत असताना आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम उमा पार्वती पते नमः टाईप करा. ही कथा ऐकत असताना शिवपार्वतीची यांची प्रेमकथा वेळ काढून नक्की वाचा. शिवपार्वती यांची प्रेमकथा सुद्धा एक तत्वज्ञान आहे. पार्वती म्हणजे हिमालयाची कन्या गिरिजा. ती कोणावर वाहली तर सदैव अंगाला राख लावून तासन तास स्मशानात तर कधी कैलासावर पर्वतावर ध्यान लावून बसणाऱ्या एका वैराग्यावर म्हणजेच भगवान भोळ्या महादेवावर. शंकर पार्वतीच्या प्रेमाबद्दल पौराणिक कथा जाणून घेऊया. राजा दक्षाला सर्व शक्तीचे आधिदेवता अशी आणि त्याचबरोबर सर्व गुण संपन्न अशी कन्या पाहिजे होती, म्हणून त्यांनी भगवती आद्यदेवीला प्रसन्न करण्यासाठी तप केले. काही दिवसांनी आद्यदेवी प्रसन्न झाल्या आणि त्यांनी केलेल्या तपाचे कारण विचारले तेव्हा दक्ष राजा त्यांना आपल्याला तुमच्यासारखी एक कन्या व्हावी असे वरदान मागितले. तेव्हा देवीने प्रसन्न होऊन मी तुझ्या घरी स्वतः तुझी कन्या बनून जन्म घेईन असे वरदान दिले. पुढे राजा दक्ष याला कन्या झाली व तिचे नाव सती असे ठेवले. सती बाल्यावस्थेपासूनच शूर आणि पराक्रमी होती. तिचे हे गुण पाहून स्वतः दक्ष राजा आश्चर्यचकित व्हायचे. काही वर्षांनी सती मोठी झाली आणि राजा दक्ष तिच्यासाठी वर शोधण्यास सुरुवात करू लागले. याबद्दल त्यांनी ब्रह्मदेवाकडे याची वाचता केली. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, ही आद्य देवीची शक्ती आहे, म्हणजे ही आदिशक्ती देवी असल्यामुळे हिचा विवाह आद्य देवता शंकरांशी लग्न होणे उचित होईल. ब्रह्मदेवाचे हे मान्य दक्ष राजाने स्वीकारून त्यांनी त्याचा विवाह शंकराबरोबर लावून दिला. हा शिव आणि सतीचा विवाह सोहळा म्हणजे महाशिवरात्री म्हणून ओळखला जातो. विवाहानंतर सती शंकराबरोबर कैलासावर राहावयास गेली, परंतु दक्ष राजा आणि शंकराचे पूर्वीपासून वैर्य असल्यामुळे ते शंकराला फारसे महत्त्व देत नसत. एकदा दक्ष राजाकडे एका महायज्ञ होणार होता. त्यामध्ये सर्व देव लोकांना आमंत्रण होते, पण दक्ष राजाने सतीला आणि भगवान शिवशंकरांना आमंत्रण दिले नाही. सतीला आपल्या पतीचा अपमान झाला आहे हे कळताच त्या गोष्टीचा जाब विचारण्यास माहेरी जाण्यास निघाली. भगवान शिवाने तिला जाण्यास रोखले. शिवाने सांगितले, तुझे वडील माझा अपमान करतात, म्हणून जर तू तिथे गेलीस तर तेही तुझाही अपमान करतील, म्हणून तू जाऊ नकोस. परंतु काही ऐकल्याचे सतीच्या स्वभावात नसल्यामुळे शेवटी शिवशंकराने तिला माहेर जाण्याची परवानगी दिली. तिथे जाता सतीने आपला पती राजा दक्ष यांना सर्व देवलोकांसमोर जाब विचारण्यास सुरुवात केली.
समस्त देवलोकांना या महायज्ञाचे आमंत्रण असताना स्वतः तुमच्या कन्येला आणि शिवाला आमंत्रण नसणे किती अपमानास्पद आहे. त्यावर दक्षराजाने शिवाबद्दल असलेल्या रागामुळे घृणास्पद वक्तव्य करण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, शिव हे स्मशानी भूत प्रेतांवर राहणारे एक क्षुद्र व्यक्ती आहे. ते जाळलेल्या प्रेतांच्या राखा शरीरावर विलेपन करतात. त्याचबरोबर त्यांना वस्त्र आभूषणे म्हणजे एक विचित्र गोष्ट आहे. त्यामुळे त्यांना या यज्ञात मान मिळणे कठीण आहे. त्यामुळे संपूर्ण देवलोकात माझा अपमान होईल. आपल्या पतीविरोधात काढलेल्या अपमानास्पद वाक्यामुळे सतीच्या मनात सुडाची भावना निर्माण झाली. परंतु शिव तिचा पती आणि राजा दक्ष जन्मदाता असे मानत असल्याने ती थांबली. या अपमानाचा बदला म्हणून तिने दक्ष राजा आणि समस्त देव यांच्यासमोर त्याच महायज्ञात कुंडात आपले प्राण अग्निदेवाच्या स्वाधीन केले. असा अशा प्रकारे भगवान शिवाला कळताच ते तिथे गेले आणि त्यांनी सतीचे पार्थिव उचलले आणि रागिष्ट होऊन आपले तिसरे नेत्र उघडून तांडव नृत्य करायला सुरुवात केली. त्याचा परिणाम म्हणून संपूर्ण सृष्टीत हाहाकार माजला. सगळीकडे निसर्गाचे कोप घेतला. हा घडत असलेला प्रकार जर कोणी रोखला नाही तर संपूर्ण सृष्टी उद्ध्वस्त होईल. म्हणून विष्णूंनी आपल्या हातातील सुदर्शन चक्र सतीच्या पार्थिवाकडे फेकले. तेव्हा सुदर्शन चक्राने सतीचे एक्कावन्न तुकडे झाले आणि संपूर्ण पृथ्वीवर पसरले. तेव्हा शिवाचा राग शांत झाला. त्या क्षणी शिवभानावर आले. सतीचे शक्तिपीठ भारतवर्षात एक्कावन्न जागांवर पडले, म्हणून यांना एक्कावन्न शक्तिपीठ म्हणतात. सतीला उत्तर भारतात सतीला सती असे म्हणतात आणि दक्षिण भारतात दक्षायणी या नावाने ओळखतात. या कृत्यांचा विष्णूंना पश्चाताप झाला आणि शंकर एकदा शाप देण्याच्या अगोदर विष्णूंनी एक्कावन्न सतीच्या शक्तिपीठाकडे जाऊन भगवती देवीची आराधना केली. तेव्हा भगवती देवींनी विष्णूंना आशीर्वाद देऊन मी पार्वतीच्या रूपात येईल असे सांगितले. तेव्हा विष्णूंनी शिवशंकरांना वचन दिले की सती ही पार्वतीची पार्वती म्हणजेच हिमालयाची कन्या बनून पार्वतीच्या रूपात पुन्हा जन्मास येईल. यानंतरची कथा अशी आहे की मानवामध्येच नाही तर देवामध्ये सुद्धा मनपसंत जोडीदाराला मागणी घालण्याचे श्रेय आणि आद्य प्रेमिका म्हणून नाव द्यायचं तर प्रथम स्थान आहे ते उमा पार्वती. ती पुढील कथामधून समजून घेऊया. श्री विष्णू भगवान यांच्या वरदानामुळे हिमालय पर्वताची कन्या म्हणून माता पार्वतीचा जन्म झाला. लाडाकोड्यात वाढलेली राजाची गिरिजा कन्या गिरिजा आकंठ प्रेमात पडली तर कुणाच्या अंगाला भस्म लावलेल्या, व्याघ्रांबर परिधान केलेल्या, दाढी जटा वाढवलेल्या एका कल्पक जोग्याच्या त्याच्याशी लग्न करण्याचा विचार तिचा पक्का होता. किती समजावलं तिला, कोणी राजकुमार पाहू ग तुझ्यासाठी, पण पार्वती काही बांधली नाही. तिने शिवशंकर शंभोंना प्रसन्न करून घेण्यासाठी तपश्चर्या आरंभले.
फक्त झाडाची पाने खाऊन उपवास केला. पुढे पाने खाणे सुद्धा बंद केले, म्हणून तिला अपर्णा हे पण नाव प मिळाले. पण तिने पंचाग्नी पेटवून घोर तपश्चर्या सुरू केली. आपल्या प्रेमाची प्रांजल कबुली देणारी, स्वतः पुढाकार घेऊन लग्नासाठी माग मागणी घालणारी पार्वती म्हणजे एक आदर्श. शंकर तर ध्यान लावून बसलेले, त्यांना या कशाचाच पत्ता नाही. इकडे तर इंद्रा इंद्रादिक देवसुद्धा वाट पाहू लागले, कधी शंकर डोळे उघडणार, कधी पार्वतीच्या तपश्चर्याने प्रसन्न होणार आणि कधी त्यांचा विवाह होणार. पार्वतीची अवस्था पाहून त्यांनी कामदेवाला गळ घातले. शंकराला ध्यानातून जागे कर, तुझ्या मदनबाणाने त्यांना घायाळ कर, म्हणजे ते पार्वतीशी विवाह करायला तयार होईल. कामदेवाने शंकरावर मदनबाणाचा वर्षाव केला. शेवटी एका मदनबाणाने मात्र शंकर ध्यानातून जागे झाले. डोळे उघडता समोर कामदेव दिसला आणि सगळा प्रकार शंकराच्या लक्षात आला. आपल्याला समा समाधीतून उठवणाऱ्या कामदेवावर क्षणात संतापले. शंकराने तिसरा डोळा उघडून त्याला क्षणात भस्मसात केले. शंकराचा राग उतरल्यावर कामदेवाच्या पत्नीने रीतीने भगवान शिवशंकरांकडे क्षमा मागितली. त्यावर शंकराने कामदेवाला पुन्हा जिवंत केले, पण त्याला शरीर नव्हते. तेव्हा शंकराने हा कृष्णाचा पुत्र प्रद्युमन म्हणून जन्म घेतो, त्याला शरीर प्राप्त होईल असे सांगितले. आता कुठे शंकराचे लक्ष पार्वतीकडे गेले. तिची मागणी त्याला कळली. तेव्हा त्यांनी तिची परीक्षा घेण्याचे ठरवले. एका बटूचा रूप घेऊन पार्वतीकडे गेला आणि तिच्यापुढे शंकराला नावे ठेवू लागला. तो काय पडला जोगी, तू तर राजकन्या, कशाला त्याच्या मागे लागलीस? त्याला राहायला ना घर ना दार, कधी उठून ग गणांना घेऊन स्मशान स्मशानात जाऊन बसेल तर कधी कैलासात ध्यानस्थ बसेल. त्या जोग्याचा काही नेम नाही बरी का. शंकराची निंदा ऐकून पार्वतीला फार राग आला. तिने त्या बटूला तिथून चालते व्हायला सांगितले. त्यावर शंकराची खात्री पडली की पार्वती आपल्याशी लग्न करण्यास योग्य आहे. शंकर प्रसन्न झाले. त्यांनी पार्वतीला लग्नात होकार दिला. फार शि शिकण्यासारखी गोष्ट आहे ही. लग्नाच्या आधी शंकराने कामदेवाला जाळून भस्म केले आहे. वासनारहित शुद्ध प्रेम हा वैवाहिक जीवनाचा पाया आहे हे दाखवून दिले. आपले पौराणिक ग्रंथ व कथाही पुराणातील वानगी नाही तर आजही तत्त्वज्ञान लागू पडते. त्यातील धडे आजही गरजेचे आहेत. आता शंकराने विवाहाला होकार देताच सगळीकडे आनंदी आनंद झाला. लग्नाची तयारी झाली. पार्वतीचे आई वडील आलेत. विवाहाला स्वतः ब्रह्म पुरोहित म्हणून आला आहे. गंधर्व नवीन जोडप्यावर आकाशातून पुष्प पुष्पवृष्टी करत आहे तर मंगल वाद्य वाजत आहे. वधूवर दोघेही किंचित संकोचलेले आहेत. शंकर एक पाय गुडघ्यात वाकून उभा आहे. अधोवदना पार्वती पायाच्या अंगठ्याने जमीन उकरत आहे. वधूचा हात वराच्या हातात द्यायच्या ऐवजी चक्क शंकराचा हात पार्वतीच्या हातात दिला आहे. प्रेमळ जोडपे कसे असावे याचे धडे शिवपार्वतीने घालून दिले आहेत. एकदा काय झाले, रावण कैलासामध्ये शंकराला भेटायला आला, पण द्वापारांनी त्याला अडवले. कारण शंकर पार्वतीचे काही कारणाने भांडण झाले होते. पार्वती रुसली होती, रागावून तोंड फिरवून बसली होती. आता तिथे रावणाला कसे पाठवणार? पण रावणाला आला आता राग. तो म्हणाला की मी कैलास उचलून लंकेला घेऊन जातो. रावण कैलास तोलू लागला, पर्वत हलायला लागला. पशु पक्षी यक्षगण सगळे घाबरून सैरावैर पळू लागले. पार्वती पण घाबरली, पण भांडण झालंय, मग भगवान शिवशंकरांना कसे बिलगणार? म्हणून दुरूनच तिने शंकराच्या हाताला धरले आणि भगवान शिवशंकर स्थितप्रज्ञपणे आपल्या पायाच्या अंगठ्याने कैलास पर्वत दाबतात. त्या भाराने रावण चि चिरडला जाऊ लागतो. त्याचा अहंकार गळून पडतो. त्यावर रावण शिवतांडव स्तोत्र गाऊन शंकराची स्तुती करतो. शंकर त्यांनी प्रसन्न होऊन रावणाला क्षमा करून सोडून देतात. शिवपार्वतीच्या वैवाहिक आयुष्यात चढ उतार पण आलेत. आता हा गंगावतारचाच प्रसंग पहा. आकाशातून त्रिमुखी गंगा पृथ्वीवर कोसळणार आहे. गंगेचा ओघ पृथ्वीला सहन होणार नाही, म्हणून भगवान शिवशंकर गंगा आपल्या जटात झेलण्यासाठी उभा आहे आणि सवत आली की काय या विचारांनी खिन्न होऊन तिथून काढता पाय घेणारी पार्वती शंकर एका हाताने तिला थांबवत जणू म्हणत आहेत, अगं जाऊ नकोस, तू समजतेस असे काही नाही, या भगीरथासाठी गंगेला जटेत झेलत आहे इतकेच. शंकराचा राग, संताप, तिसरा डोळा उघडणे, पराक्रम गाजवणे वगैरे गोष्टीस रणांगणासाठी राजीव आहेत. या दैवी जोडप्यांच्या संसारात पार्वती भोळ्या शंकराची काळजी वाहताना दिसते. जसे समुद्रमंथनाच्या प्रसंगी जेव्हा हलाहल विष प्रकट झाले तेव्हा सर्व देवांनी शंकराकडे धाव घेतली. शंकराला म्हणू लागले, काहीतरी करून जगाला सहारापासून वाचव. तेव्हा भगवान शंकराने हलाहल पिण्याचे ठरवले. पार्वतीने त्याला सावध केले, विरोध केला, तरीही शंकराने हलाहल प्राशन केले. तेव्हा विष पोटात जाऊ नये म्हणून माता पार्वतीने पटकन भगवान शिवशंकरांचा कंठ धरला. पार्वतीच्या या प्रसंगावधानाने ते विष शंकराच्या कंठात राहिले. त्यांचा कंठ विषाने काळा निळा झाला. कर्पूरासारखा क गौरवर्णीय शंकराला नीलकंठ नाव मिळाले. शंकर पार्वतीचा संवाद दैवी आहे. कधी पार्वतीने म्हणावे, एखादी गोष्ट सांगा ना, की लगेच शंकराने तिला विद्याधर राजाची रोमांचकारक कहाणी सांगितली. त्याच्या या संवादातून भस्म कथा सर्वात या सर्वात मोठ्या आणि प्राचीन कथासंग्रहाचा जन्म होतो. पार्वतीने कधी योगसाधनेबद्दल प्रश्न करावा आणि भगवान शिवशंकराने तिला योगमार्गाचे ज्ञान द्यावे. या संवादातून नाथपंथांचा जन्म होतो. कधी पार्वतीने नवल करावे, इतका एकासारखा ज्याचा विचार करत बसला आहात ते गीतेत तत्व आहे तर काय? तेव्हा शंकराने तिचे कौतुक करत म्हणावे, देवी तुझे रूप जसे नित्य नूतन असल्याने तुझा थांग लागत नाही, तसे गीतेतील तत्वज्ञानाचा विचार करून झाले तर रोज नवीनच आहे असे दिसते.
तेथे हरू म्हणे नेणीजे देवी जैसे का स्वरूप तुझे, कैसे हे नित नूतन देखीजे गीतातत्व. त्यांच्या दोघात श्रेष्ठ कोण कनिष्ठ कोण असे जर शंकराला विचारले तर ते पार्वती श्रेष्ठ आहे असे म्हणाले. भगवान शंकराच्या नावातून पण हे कळते, त्यांना पार्वतीच्या नावाने ओळखले जाते. जसे गिरिजापती, उमाकांत, पार्वतीपती. पण पार्वतीची मात्र स्वतःची ओळख आहे. अंबा, दुर्गा, गौरी, उमा ती कधी स्वतःची ओळख मी शंकराची भारी अशी करून देत नाही. असेही चौकोनी कुटुंब आहे. पार्वती ही आद्यशक्ती असून शक्तीशिवाय शंकर अचेतन आहे. शंकर म्हणतात पार्वती म्हणजे माझे चैतन्य आहे, प्राण आहे. शिवपार्वतीच्या कथेला फक्त सांसारिक प्रापंचिक नाही तर सामाजिक आणि आध्यात्मिक जोड आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम नमो पार्वती पते नमः टाईप करा. ओम नमो पार्वती पते नमः. हर हर महादेव. धन्यवाद.